मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील जांभुळी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलेल्या सर्वांगीण विविध विकास कामांची नोंद घेऊन राज्य स्वराज्य सरपंच सेवा संघाचा दोन हजार तेवीस आदर्श सरपंच पुरस्कार माजी सरपंच भीमराव चिलाप्पा काळेल यांचा माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्या हस्ते गौरव करण्यात आलाय. सन्मानपत्र, प्रशस्तीपत्र, शाल, श्रीफळ देऊन मानाचा फेटा असे या पुरस्काराचे स्वरूप होते. अहमदनगर येथील माऊली संकुलनात नुकत्याच झालेल्या या कार्यक्रमात राज्य स्वराज्य सरपंच सेवा संघाचे संस्थापक आणि सरपंच संघटित चळवळीचे नेते बाबासाहेब पावसे, कार्याध्यक्ष रवींद्र पावसे, प्रदेशाध्यक्ष रोहित संजय पवार, राज्य संपर्क प्रमुख अमोल शेवाळे, विश्वस्त सुजाता कासार, श्री काळेल यांनी जांभुळणी येथील ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात असलेल्या तीन किलोमीटर अंतरावरील डोंगर माथ्यावरील पुरातन श्री भोजलिंग देवस्थान मंदिरास विजेचे खांब उभे करून दिवाबत्तीची सुविधा करण्याकामी पाठपुरावा करून यश मिळवले. याचबरोबर या दुर्गम डोंगर माथ्यावरील मंदिराच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखोंच्या संख्येतील भाविकांसाठी खर्चिक पाणी पुरवठा योजना लोकवर्गणीतून यशस्वीरित्या ती पूर्ण केली. या देवस्थान मंदिर परिसरात चाळीस विजेचे खांब उभे करून भाविकांना रात्रीच्या प्रवासासह मुक्कामासाठी पथदिव्यांची सुविधा केली. डोंगर माथ्यावरील मंदिरास जाण्यासाठी डोंगर पायथा ते डोंगर माथा दरम्यानचा रस्ता विकसित करण्यास योगदान दिले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.